तर जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे राशन कार्डबद्दल जे बी इन्फॉर्मेशन आलेली आहे, जे अपडेट आली आहे ते तुमच्यासाठी खतरा होऊ शकते, धोकादायक पण होऊ शकते आणि तुमचं राशन बंद पण होऊ शकते. सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे माहिती. कारण की मित्रांनो जे बी सांगणार आहोत तुम्हाला, कारण की मला माहिती आहे की तुमच्यापाशी ration card कोणत्याही कलरचं असो, पिवळं असो, केसरी असो किंवा पांढरं असो किंवा ब्लॅक कलरचं असो, कोणतंही ration card असो किंवा तुमच्यापाशी अंत्योदय असो, तुम्हाला फ्री राशन मिळत आहे. तुम्ही कोणी राशन म्हणतो, कोणी त्याला परमिट म्हणतो महाराष्ट्रामध्ये. तर मित्रांनो तुम्हाला याच्याबद्दल मी सर्व काही डिटेल सांगणार आहे आणि ज्याच्यामध्ये अपडेट्स आलेले आहेत, त्याच्यामध्ये काही अटी आलेल्या आहेत ते पण तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये के वाय सी करायची, आधार अपडेट करायचं, सर्व काही इन्फॉर्मेशन एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो नमस्कार, माझं नाव आहे प्रदीप बघे. तर मी तुम्हाला स्पेशल अपडेट चॅनल चॅनलवरती तुम्हाला जे व्हिडिओ आणतो ते इंटरेस्टिंग आहे, नॉलेजेबल आणि तुमच्या कामाचे व्हिडिओ आणतो. त्याकरता तुम्हाला काय करणार आहे, चॅनलला सबस्क्राईब करणार, सबस्क्राईब करणं ऑफकोर्स प्रिय. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे ration card तर प्रत्येकाजवळ आहे, तर प्रत्येकाजवळ ration card आहे आणि प्रत्येक व्यक्ती काय करते, राशन कार्डचा फायदा घेत आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये भारत सरकारच्याकडून सर्वात मोठा अपडेट आलेला आहे. कारण की माहिती आहे का, ration card खूप लोकांचं बंद होणार आहे. आता लाखो लोकांचं ration card बंद कसं होणार, सर्वात पहिले मेन पाहून मग जो मेन पॉईंट असते तो पाहूया. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे ration card तुमच्यापाशी आहे, राशन तुम्ही घेता. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, राशन जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला माहिती आहे दोन हजार एकोणीसपासून फ्री ऑफकोर्स राशन झालेलं आहे. दोन हजार मतलब लॉकडाऊनपासून पाहू शकता, लॉकडाऊनपासून सर्वांना फ्री राशन मिळत आहे, अंत्योदयवाल्यांना पण फ्री मिळत आहे आणि राशनमध्ये वाढ झालेली आहे. तर मित्रांनो आता काय मिळणार आहे, राशनबद्दल तुम्हाला पैसे पण मिळणार आहेत. आज राशन सर्वांचं बंद होणार आहे. जे ration card आहेत ते सर्वांचे ठप म्हणजे बंद पडणार आहेत. तर सर्वात सांगू इच्छितो, सर्वात पहिले कोणाचे पडणार, ज्यांच्यापाशी पाच एकरापेक्षा जास्त शेती आहे त्यांचं राशन सर्वात पहिले बंद होणार आहे. तर मित्र मित्रांनो तुम्हाला माहिती आहे राशन त्यांचं बंद होणार आहे हे तर बरोबर आहे, बट राशन बंद होण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की राशन तुमचं बंद का होणार आहे, कारण की तुमच्यापाशी ट्रॅक्टर असो किंवा फोर व्हीलर कुठलेही वाहन असो, छोटं मोठं कुठलंही वाहन असो, त्याच्यामध्ये जर तुमच्यापाशी ती तिथं तुमची नोंद झालेली असेल किंवा तुमच्या नावावर असेल, तुम्हाला राशन नाही मिळणार. शंभर पाहू शकता तुमच्यापाशी माहिती माहिती आहे का, मतलब एक लाख किंवा एका लाखापेक्षा दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला राशन नाही मिळणार. आणि तुमच्यापासून आता तुम्हाला राशन तर मिळणार नाही, पण याच्यापासून काय अटी लागू होणार आहे ते पण तुम्हाला पाहायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला राशन तर नाही मिळणार हे तर बरोबर आहे, पण तुमच्यापाशी जर दोन लाख अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला अठ्ठावीस रुपये किलोने जे राशन तुम्ही घेतलेलं आहे दोन हजार एकोणीसपासून तर दोन हजार चोवीसपर्यंत ते तुम्हाला सर्व भरपाई करून देण्यात येणार आहे किंवा तुमच्यावर तिथं काय होते माहिती कारवाई करण्यात येणार आहे. जर तुम्ही राशन घेत असाल तर तुम्हाला काय करायला पडेल माहिती आहे का. आणि राशनच्या बाबतीत मी तुम्हाला जे सांगितले ते माहिती तुम्हाला कुठेही कुठल्याही व्हिडिओमध्ये जाल तर तुम्हाला याच्यापेक्षा कमीच माहिती मिळणार. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी सर्वात बेस्ट मी बनवलेला आहे. तर मित्रांनो आता सांगू इच्छितो ration card तुम्हाला करावं का लागेल याच्यासाठी. तर मित्रांनो जर तुमचं राशन असेल, तुम्हाला माहिती आहे का ration card जर असेल तर तुम्हाला तिथं काय आता गॅस गॅस सबसिडी मिळणार आहे. त्यांचे को राशन कोणतं पाहिजे, पिवळं किंवा केसरी, या दोनच लोकांना काय मिळणार आहे. आणि तुमच्यापाशी उज्ज्वला गॅस असेल तर तुम्हाला काय मिळणार आहे, वर्षाला तीन गॅस फ्री मिळणार आहे. हे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगू राहिलो, कारण की माहिती आहे का जे माहिती जे इन्फॉर्मेशन जे मला माहिती आहे ते तुम्हाला सांगू इच्छितो. त्यासाठी काय करणार तुम्हाला माहिती आहे का, सर्वात पहिले व्हॉट्सअप ग्रुप मी बनवलेला आहे, तो त्याच्यावरती सर्वात पहिले इन्फॉर्मेशन येते, त्याच्यावर मी व्हिडिओच्या पहिले एक पोस्ट टाकतो किंवा ते पोस्ट तुम्ही चेक करू शकता. त्याकरता तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे तर मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, तिथं तुम्हाला लिंक मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, व्हॉट्सअप तुम्ही आता काय केलं माहिती आहे का, ration card जर तुम्हाला बनवलेलं नवीन ration card तुम्हाला ration card मिळत आहे, तर मित्रांनो तुम्ही काय करता माहिती आहे, तुमचं फ्रॉड होत आहे. तर तुम्ही दुसऱ्या गाव दुसऱ्या गावामध्ये राहत होते आणि इथं तुम्ही आता दुसऱ्या गावामध्ये गेले, तिथं मग राशन बनवलं आणि इथं मग राशन बनवलं, तर काय करता तुम्ही दोन्हीकडचे राशन घेता. तर मित्रांनो तिथं काय होणार आहे तुमच्यासाठी, ते तुम्हाला भरपाई करून देण्यात येणार आहे. तर जेव्हापासून तुमचं राशन बनलं, जेव्हापासून तुम्ही राशन घेऊन राहिले ते पण तुमच्यापासून वसूल केला जाणार आहे. कोणापासून? ते भारत सरकारच्याकडून, तुमचे मतलब महाराष्ट्र सरकारकडून ते जे राशन आहे तुमच्यापासून वसूल करण्यात येणार, ते बी तुम्हाला अठ्ठावीस ते तीस रुपये किलो तुमच्यापासून गृहीत धरण्यात येणार आहे. तर मित्रांनो हे सांगू इच्छितो, आता तुम्हाला करावं काय लागेल. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे त्याला काय करावं लागेल, तुम्हाला सर्वात पहिले एक याच्या याची के वाय सी करणार करणं पडेल. आणि के वाय सी कुठं करायची, तुम्हाला म तुमच्या तालुक्या ठिकाणी जायचं, जिल्हा ठिकाणी जायचं, मग ई सेवा केंद्रावर जायचं, तुमच्या गावात तुम्ही कुठे करू शकता तुम्हाला माहिती आहे, जिथं तुम्ही राशन आणता त्या राशन दुकानजवळ करू शकता का. सर्वात पहिले जे तुमचे मुद्दे आहेत ते मी सांगू इच्छितो. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही काय करता माहिती आहे का, सर्वात पहिले के वाय सी करणं आहे, तर तुम्हाला काय करणार आहे, जिथं तुम्ही राशन आणता तिथं जायचं आणि तुमच्या राशनची तिथं काय करायची के वाय सी करायची. ई के वाय सी तिथं कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, तिथं तुमचं आधार कार्ड सोबत न्यायचं आणि जे राशन पासबुक असतं ते तुमच्यासोबत घेऊन जायचं. तिथं तुमची ई के वाय सी कंप्लीट होणार, तिथं तुमचा थंब देणार आहे आणि तुमचं बँक डिटेल असते तिथे तुम्ही फिल करायची आहे, तिथं भरायची आहे. ते दिल्यानंतर का बँक डिटेल का द्यायची, तुमचं जर राशन बंद झालं तर तुम्हाला माहिती आहे का, तुमचं राशन बंद झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये येणारे पैसे तर कसे येणार, एक तुम्हाला माहिती सत्तर रुपये किलो किंवा एकशे सत्तर रुपये महिना तुम्हाला तिथं मिळणार आहे. तर मित्रांनो जे जेवढे पण सदस्य आहेत त्यांच्या नावावर एवढे पैसे येणार आहे, किती येतात अपडेट जर आलं तर मी तुम्हाला सर्वात पहिले व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून देणार, त्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप जरूर लोक जरूर जॉईन करा. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, राशन हे एक अशी व्यवस्था आहे त्याच्यापासून तुम्हाला माहिती आहे, जर कुटुंब गरीब कुटुंबातले असतात तर सर्वात पहिले तुम्हाला तुम्हाला ration card कुठेही गेले तर तुम्हाला राशन कार्डची झेरॉक्स लागतो. त्यानिमित्त माहिती आहे का, ration card सर्वात महत्त्वाचं एक काय आहे तुमच्यासाठी महत्त्वाचा एक मुद्दा आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, महत्त्वासाठी हे ration card महत्त्वाचं काय, कारण की तुमच्या याच्यावर धान्य पण घेऊ शकता, कुठली स्कीम पण तुम्हाला राशन कार्डवर मिळते. एक्झाम्पलसाठी तुम्हाला गॅस माहिती आहे, गॅस तुम्हाला एक वर्षाला तीन गॅस आता मिळणार आहे, ते का कशामुळे मिळणार, ते पण राशन कार्डमध्ये जर तुमचं नाव असेल तर. तुम्हाला माहिती आहे का, लाडकी बहीण योजनेचा फायदा कधी घेऊ शकता जर तुमचं नाव राशन कार्डमध्ये असेल. त्याच करता सांगतो, ration card सर्वात महत्त्वाची एक वस्तू आहे, त्याकरता तुम्ही काय करू शकता, ration card Update करा आणि त्याच्यामध्ये काही बदल झालेले आहेत ते पण तुम्हाला सांगू इच्छितो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे राशन कार्डमध्ये जे बदल झाले आहेत, सर्वात पहिले जर तुम्ही त्याच्यामध्ये नाव ॲड केलं नसेल तर तुम्ही तुमच्या परिवारातलं नवीन नाव ॲड नाही केले तर त्यांना जो लाभ जो तुम्हाला लाभ मिळतो तो तो त्या लहान व्यक्ती असो किंवा मोठा व्यक्ती असो त्यांचं नाव त्याच्यामध्ये ॲड करा. आणि सर्वात पहिले ॲड केल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले काय करणार आहे, तिथं सर्वांची ई के वाय सी कंप्लीट करणं आहे. ई के वाय सी कशी कंप्लीट करायची तुम्हाला सांगितलं, आधार कार्डने करू शकता आणि कुठं करू शकता ते करायची आहे. तुम्हाला जिथं तुमचं राशन भेटते तिथं जायचं आहे, तिथं तुमची ई के वाय सी कंप्लीट करायची. तुम्ही काय करता माहिती आहे का, ration card तुमच्यापाशी आहे पण तुम्ही राशन कार्डच्या बद्दल तुम्हाला माहिती थोडीशी बी नाही आहे, त्याकरता मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानिमित्त तुम्हाला काय करणार माहिती आहे का, ई के वाय सी कुठं करायची तुम्हाला माहिती आहे. मी कमेंट्स वाचल्या, दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहिले, त्याच्यामध्ये तुमच्या कमेंट्स रीड केल्यानंतर व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, ई के वाय सी जर केली नाही तर तुम्हाला ज्या अटी सांगितल्या मी त्याच्यामध्ये तुमचं काय होणार माहिती आहे का, जर तुमचं तुमच्या जर घर व्यवस्थित बांधलेलं असेल का, तुम्हाला सरकारी घर भेटलं असेल, तुमचं राशन बंद नाही होणार. पण तुमचं माहिती आहे शंभर मीटरपेक्षा घर मोठं असेल, शंभर मीटर किंवा शंभर मीटरपेक्षा कमी असेल घर, म्हणजे तुमची जागा तेवढी असेल तर माहिती आहे, किंवा जागा असो किंवा कुठलंही तुमचं गॉड गोडाऊन असो, त्याच्यामध्ये तुमचं काही गृहीत धरण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे बी तुमचं काय होते माहिती आहे का, तिथं तुमचं गृहीत धरण्या धरण्यानंतर तुम्हाला काय तिथं राशन नाही मिळणार आहे. तर मित्रांनो हे बी तुम्हाला सांगू इच्छितो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, राशन कार्डबद्दल सर्वात मोठी नवीन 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 अपडेट येत आहेत. ते अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण की असे इंटरेस्टिंग नॉलेज व्हिडिओ व्हिडिओ आमच्या स्पेशल अपडेट चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. special update live चॅनल अशासाठी बनवलेला आहे, हे नवीन चॅनल आहे मित्रांनो. नवीन चॅनल तुमच्यासाठी का बनवलं, कारण की तुम्हाला माहिती आहे का याच्यावर जे बी इन्फॉर्मेशन येते ते सर्वात पहिले तुम्हाला सांगू सांगू इच्छितो. आणि तुम्हाला माहिती आहे का, असे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही काय करता इच्छुक असता की तुम्हाला कुठलंही नॉलेज जे स्किप व्हायला नको ते तुम्हाला माहिती पडायला पाहिजे. त्यानिमित्त मी हा व्हिडिओ बनवलेला आहे राशन कार्डबद्दल. राशन कार्डबद्दल तर सांगण्यासाठी खूप काही आज खूप काही स्टेप आलेले आहेत, खूप काही माहिती आलेली आहे आणि खूप काही अपडेट आलेले आहे. असे अपडेट पाहण्यासाठी तुम्हाला काय करणार आहे, या चॅनलला सबस्क्राईब करणार आहे. सबस्क्राईब केल्यानंतर मी तुम्हाला जो बी व्हिडिओ आणतो सर्वात पहिले तुमच्यासाठी नॉलेजेबल आणि तुमच्या कामाचा व्हिडिओ आणतो. नमस्कार. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, तर मित्रांनो तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं माहिती आहे का, जे ration card मी तुम्हाला सांगितलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं, तुमचं बँक डिटेल पण तुम्हाला तिथं भरायची आहे. तुम्हाला सांगितलं पहिले सांगितलं की नाही मला माहिती नाही, बट तुम्हाला बार बार सांगू इच्छितो की तिथं तुमची बँक डिटेल जरूर भरायची, कारण की तुम्ही जेव्हा के वाय सी करसाल तिथं गेल्यानंतर त्यांना जो जिथं तुम्ही राशन विकत घेता त्यांना विचारायचं त्याच्यामध्ये बँक डिटेल भरायची का नाही भरायची, तिथं फॉर्म सबमिट करायचा का नाही करायचा, तिथं काय करायचं, तुमचं जे ration card फाटलेलं आहे तिथं काही त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील, त्याच्यामध्ये कोणाच्या नावावर तांदूळ किंवा गहू भेटत नसतील तर त्याच्यामध्ये काय करू शकता, तुम्ही अपडेट करू शकता. अपडेट केल्यानंतर तुम्हाला सर्व काही सुविधा पाहायला मिळणार ते कारण की ration card जे आहे हे सरकारी ration card आहे, याच्यामध्ये जे सुविधा मिळतात तुम्हाला सरकारकडून मिळतात. आणि जो बी तुम्हाला प-, आता कुठल्याही राशन आणता तेव्हा तुम्हाला कुठलाही पैसा द्यावा लागत नाही. त्याकरता तुम्हाला राशन कार्डबद्दल जे मी माहिती आणतो ते सर्वात सटीक आणि सर्वात बेस्ट माहिती आणण्याची कोशिश करतो. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.